हाय, आता आपण आमचा दुसरा स्टे ट्रिपमधल्या लॉंग ट्रिपमधला दुसरा स्टे कोणता होता तर त्र्यंबकेशमध्ये गजानन महाराज भक्तिनिवास ट्रस्टच्या याच्यात स्टे होता. हे तिथलं पार्किंग एरिया म्हणजे लॉन एरिया आहे. हे जेवणाची व्यवस्था जिथं आहे तिथला फोटो आहे. जेवण करताना दुपारी निघतानाचे जेवण आहे. त्या दिवशी गेल्या गेल्या आम्हाला व्हिडिओ करता आले नाहीत, बाहेर पडताना आम्ही व्हिडिओ केलेत ॲक्च्युली. जेवण पंगत, जेवण साठ रुपयेला आहे, नाश्ता वीस रुपयेला आहे आणि जेवण नाश्ता वगैरे सगळा झालेला होता आमचा. आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे गेल्या गेल्या आधी पहिला गजानन महाराजांना पाया पडलो आणि मग आम्ही त्र्यंबकेशच्या शिवलिंगाला पाया पडायला गेलेलो. हे मंदिराचा बाहेरचा परिसर आहे, आत महाराजांचे फो व्हिडिओ फोटो काढायला अलाउड नाही आहे. आणि ते सगळं करून म्हणजे दुसऱ्या दिवशीच आमचा नाश्ता जेवण झालं. त्या दिवशी आमचं काहीच झालं नाही, कारण की आम्ही दुपारी दोन वाजता आलेलो. वेटिंगला एकोणनव्वद नंबर होते. दोन तासांनी आम्हाला जवळजवळ नंबर रूम मिळाली, ते पण साधी रूम मिळाली नाही, डिलक्स रूम मिळाली नऊशे रुपये. साधी रूम चारशे रुपयेला आहे आणि डिलक्स नऊशे रुपयाला आहे. पण इथं पैसे पे करताना कधीच काही वाटत नाही, ते आता पुढं तुम्हाला सांगणारच आहे. आणि हा मंदिराच्या म्हणजे त्या ट्रस्टच्या मंदिराच्या बाहेरचा एरिया आहे हा. तिथं आम्ही लॉन्स आहेत असं मुलांना खेळण्यासाठी वगैरे बसण्यासाठी बाकडे आहेत. छान आहे परिसर असं एकदम, झाडं सगळीकडं चाफ्याची झाडं आहेत लावलेली त्यांनी. आणि तिथं असे आम्ही फोटो वगैरे काढलेले, सगळेच फोटो वगैरे काढत होते. एकच दिवस आम्ही राहिलेलो. आदल्या दिवशी चार वाजता आलो, दुसऱ्या दिवशी बारा साडेबारा वाजता आम्ही जेवून तिथनं निघालो देखील. आणि त्र्यंबकेशचं दर्शन इथूनच केलं, म्हणजे इथूनच साहित्य वगैरे ठेवून. एरिया छान आहे, मग हॉटेलचे रूम छान आहेत, म्हणजे भक्तिनिवास हॉटेल म्हणता येणार नाही, भक्तिनिवासचे रूम छान आहेत. आणि हा आता आम्ही जिथं राहिलेलो, किती नंबर होता तो? तीन होता ना, बिल्डिंग नंबर तीन होता आमचा. तिथले हे वेटिंग एरिया आहे. मग आम्ही फोटो नाश्ता करून आल्यानंतर इथं फोटो काढलेले. हा वेटिंग एरिया आहे. खूप स्वच्छता, एकदम खूप स्वच्छता असते इथं, चांगली क्लीन असते एकदम. आता हे पुढच्या वेळेस आपण हे नक्की बघा.
हा शेगाव गजानन महाराज ट्रस्ट त्र्यंबकेशमधला आहे. हा इथला वेटिंग हॉल आहे म्हणजे असं. आणि तसं बघायला गेलं तर काल हा व्हिडिओ करायला पाहिजे होता, पण आता आम्ही जर एक्झिट करणार आहे तेव्हाच हा व्हिडिओ बनवा लागलोय. आमची खोली क्रमांक सहा आहे, डिलक्स रूम आहे. म्हणजे ते काय आम्ही डिलक्स घ्यायची म्हणून घेतली नव्हती, पण वेटिंगला होतं एकोणनव्वद नंबर, आणि ते एकोणनव्वद नंबरला बरोबर ती वे डिलक्स रूमच आल्या. सगळ्यात पुढच्या सगळ्या स्टँडर्डच रूम सगळ्यांना मिळाल्या. रूम आता एंट्री केली की आता दाखवतो. हे सोपे असे बाहेर बसायला छान आहे. शेगावचं महत्त्व म्हणजे कसं आहे, शेगाव ट्रस्टचं वेळ राहण्यासाठी इतकी उत्तम सोय असते ना, जरा सुद्धा कुठं घाण नसते. स्वच्छता, धूळ वगैरे असला काही प्रकार नसतो, सगळं क्लीन असते. फरशी क्लीन, का ग्लास हे असे टिपळ वगैरे असतात ते क्लीन, आतली रूमची स्वच्छता, बाथरूमची स्वच्छता, हे सगळं एकदम क्लीन असते. म्हणून शेगाव ट्रस्टमध्ये राहायला कधीच शंका कुशंका मनात येत पैसे पण खर्च करताना काय वाटत नाही का. आम्ही काय एवढे पैसेदार नाही आहे, मालदार, पण तरी सुद्धा पैसे खर्च केलेले माऊलीच्या चरणी जातात म्हणून आम्हाला कधी काय वाटलं नाही घेताना डिलक्स रूम वगैरे. गणगणगणात बोलते. आता ही एंट्री आहे, हे गजानन महाराजांचं ही आहे, ही ही एंट्री आहे. म्हणजे हे दरवाजा बंद केला आहे मी आता सध्या. हे कपडे घालायला अशी जागा आहे मस्तपैकी. ही डिलक्स रूम आहे, अशी सुंदर अशी डिलक्स रूम आहे. कोच वगैरे असं सगळं, डबल बेड, सिंगल बेड, इकडं ड्रेसिंग टेबल. आमच्या घरात नाही ड्रेसिंग टेबल, पण इथं आहे. आम्ही असं कुठेतरी गेलो तरी तेवढंच आपला आनंद घेत होतो शेगावमध्ये. आणि तुळजाभवानीच्या मंदिरात होतं काय ग? हे असं कबर्ड आहे, लॉकर, कबर्ड, कपाट वगैरे. आता हे सगळं पसारा बाहेर आपण जरी काढला असेल, त्याचा जाणार एक्झिट करणार आहे म्हणून, तरी इथून पुढे आणि प्रवास आमचा खूप लांबचा आहे. इथनं आम्हाला जेजुरीत जायचं आहे. आणि हे इकडं असं सुंदर असं बाथरूम आहे, हे असं सुंदर बाथरूम आहे. स्वच्छता बाथरूमची मेन म्हणजे सगळं फरशी अशी म्हटलं तरी असं फरशीवर हात फिरवला तरी स्वच्छ एकदम. हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षाही भारी स्वच्छता असते इथं. तुम्हाला कुठेही धूळ दिसणार नाही. आरसा पण एकदम क्लीन. मी दाखवू काय आरसा तशी? आरसा पण कुठे दिसतोय? हा. हे मला काय कॅमेरा करता येईल ना का काय? ताल करता. हे असं आरसा, हे बेसिंग, कमोड, हे सगळं अगदी क्लीन असते. अशा प्रकारे हे आमच्या आता एक्झिट मारण्याची वेळ आलेली आहे. आता पुढचा प्रवास आमचा जेजुरी.